आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, देशमुखांच्या घरी दिवाळी चालू असते आणि मग ज्या दिवशी सकाळी अभ्यंगस्नान असतं त्या दिवशी सकाळी काव्या, नंदिनी आणि मानिनी आपल्या आपल्या नवऱ्यांना तेल लावून उटणं लावत असतात आणि त्याच वेळेला तिथं पिहू सगळ्यांची चेष्टा करत असते. पिहू काव्या आणि नंदिनीला म्हणते, वहिनी तुम्ही दोघीजणी या दोघांनाच तेल लावून उटणं का लावताय? त्यावेळेला मग नंदिनी सांगते की आज तेल आणि उटणं लावून आंघोळ केल्यानंतर आपली त्वचा टवटवीत राहते. आणि काव्या म्हणते आणि ते पवित्रसुद्धा असतं. त्यावर पिहू म्हणते, मग तर तुम्ही या दोघांना उटणं लावाच. त्यावेळेला मग काव्या पिहूला म्हणते, पिहू थांब, ह्यांच्यानंतर तुलासुद्धा आम्ही उटणं लावून आंघोळ घालू. तेव्हा पिहू म्हणते, नाही, माझ्यापेक्षा या दोघांना जास्त गरज आहे, मी तर नेहमीच ग्लो करते, त्याच्यामुळे या दोघांनाच तुम्ही उटणं लावा. पिहूने असं म्हटल्यानंतर मग जीवा म्हणतो, पिहू आज तू जरा जास्तच बोलतेस ना. त्यावर मग पिहू म्हणते, मी फक्त बोलत नाही तर छान छान आयडियासुद्धा देते आणि तसं पण आज तुम्हा चौघांचा डान्स आहे, ही आयडियासुद्धा मीच तुम्हाला दिली होती, आज तुम्हा चौघांना डान्स करावाच लागेल. त्यावेळेला मग काव्या नाही म्हणत असते. काव्या आणि नंदिनी म्हणत असतात की डान्स नको, आम्हाला डान्स नाही जमणार. तेव्हा पिहू म्हणते, नाही, तुम्ही काल तर शब्द दिला होता, त्याच्यामुळं तुम्हा चौघांना डान्स करावाच लागेल. आणि पिहू मग विक्रमला म्हणते, मामा तू तरी सांग यांना की यांना डान्स करावाच लागेल की नाही. त्यावेळेला विक्रम म्हणतो, हो, तुम्हा चौघांचा डान्स तर झालाच पाहिजे, हा माझा हट्ट आहे असं समजा. त्यावर नंदिनी म्हणते, हो पण आम्ही अजून काहीच तयारी केली नाही, आम्हाला तयारीसाठी थोडासा वेळ लागेल. त्यावर पिहू म्हणते, तुम्हाला हवा तेवढा वेळ घ्या, पण तुम्ही डान्स केला पाहिजे. आणि मग सगळेजण डान्ससाठी तयार होतात. नंतर पिहू म्हणते, मी एका गेमची तयारी करते. त्यावर जीवा म्हणतो, अगं आधी आम्हाला आंघोळ तरी करू दे. आणि मग पिहू त्यांना जबरदस्ती पटकन आंघोळीला पाठवते. त्यानंतर मानिनी मग काव्या आणि नंदिनीला म्हणते, अगं तुमच्या नवऱ्यानी तुम्हाला दिवाळीचं काही गिफ्ट दिलं की नाही? त्यावर नंदिनी आणि काव्या मान हलवून नाही म्हणून सांगतात. मग मानिनी म्हणते, मग भांडून घ्या, दिवाळीचं गिफ्ट तर मिळालंच पाहिजे, पण माझ्याकडे सुद्धा तुमच्यासाठी एक गंमत आहे, चला म्हणून मानिनी काव्या आणि नंदिनीला तिच्या खोलीमध्ये घेऊन जाते आणि त्या दोघींना छान साड्या आणि सोन्याचे हार गिफ्ट करते. आणि मानिनीच्या या गिफ्टमुळं किंवा मानिनीनं आपल्याला गिफ्ट दिलं म्हणून काव्या आणि नंदिनी दोघी पण खूपच खुश होतात.